नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar आटपाडी. Galai Samachar यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Galai Samachar यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आटपाडीमध्ये शेतकऱ्यांना दिले जाणारे अनुदानित बियाणे निकृष्ट दर्जाचे, कृषी विभागाच्या विरोधात आंदोलनाची तयारी. महाराष्ट्र शासनाच्या कृषी उन्नती योजनेअंतर्गत बियाणे व लागवड साहित्य उप अभियान रब्बी बीज उत्पादन कार्यक्रम एस व्ही एस अंतर्गत अनुदानित बियाणे विक्रीमध्ये शेतकऱ्यांची मोठी फसवणूक होत असल्याचा मामला उजेडात आला आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अनुदानित बियाणे वाटले जाते. यामध्ये महाबीज कंपनीचे बासष्ट बावीस हे बियाणे चाळीस किलोची गव्हाची बॅग अकराशे वीस रुपयाला दिली जाते. महाबीज ही कंपनी महाराष्ट्र शासनाची आहे, परंतु हे बियाणे कुचके व निकृष्ट असल्याचे निदर्शनास आले आहे. परंतु याकडे हे बियाणे वितरित करणारे डीलर यांचे लक्ष नाही ना कृषी विभागाचे लक्ष आहे. सदरचे बियाणे वितरित करण्याचा आटपाडीमध्ये समर्थ ट्रेडिंग कंपनीकडे परवाना आहे. याबाबत तालुका कृषी अधिकारी मारुती कौलगे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सदरचे बियाणे किडलेले असल्याची पुष्टी केली आहे. सदर बियाणांचे नमुने घेऊन ते तपासण्यासाठी प्रयोगशाळेमध्ये पाठवणार असल्याचे सांगितले आहे. हे संपूर्ण प्रकरण उजेडात आणणारे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कृषी सेलचे तालुका अध्यक्ष प्रकाश गायकवाड यांनी तहसीलदार आटपाडी यांना निवेदन देऊन कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना योजनांच्या बाबतीत माहिती दिली जात नाही व सदर प्रकरणाबाबत कृषी अधिकारी व पुरवठा करणारे डीलर यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. अन्यथा जन आंदोलन उभारण्याचा इशारा दिला आहे.
रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे True Value, Maruti or non Maruti sales आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! मारुती सुझुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर. आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका. बक्षिसांची बरसात जिंका, लाखोंची हमखास बक्षिसे. दसरा ऑफर महोत्सव.
शेतकरी, सोसायटी सभासद, शिक्षक, डॉक्टर, पोलीससह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत. आटपाडी. संपर्क किरण पवार. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ झिरो दोन एकावन्न शहात्तर. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स शाखा आटपाडी, सांगली रोड, बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ, आटपाडी, सांगली जिल्ह्यातील रॉयल प्लॅटिनम अवॉर्ड्सने सन्मानित मारुती सुझुकीचे मुख्य डीलरशिप. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी wheel showroom Atpadi. Maruti Suzuki driving school. आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची कला शिका. ड्रायव्हिंग स्कूल ॲडमिशनसाठी संपर्क रोहित पाटील. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस एकाहत्तर डबल झिरो. सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर. पत्ता दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक अ, जिल्हा क्रीडा संकुल समोर, भोकरे कॉलेज जवळ, मिरज सांगली रोड, मिरज. चला तर मग आजच ॲडमिशन करा. Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर शेहेचाळीस.
सांगली मिरज महापालिकेचा कर्मचारी आठ हजार रुपयाची लाच घेताना लाचलुचपतच्या जाळ्यात. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा प्रभारी मुकादम हा कर्मचारी किशोर जगन्नाथ जबडे, वय वर्ष अठ्ठेचाळीस, प्रभारी मुकादम, वार्ड क्रमांक वीस, आरोग्य विभाग, वैरण बाजार, मिरज या लोकसेवकाने एका कर्मचाऱ्याचे हजेरी लावून बिल काढण्यासाठी प्रत्येकी महिन्यासाठी तीन हजार रुपये असे चार महिन्याचे बारा हजार रुपये लाच मागितली होती. याबाबत लाचलुचपत विभागाकडे तक्रार दाखल करण्यात आली होती. तक्रारीची पडताळणी करून दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी मिरज शहर पोलीस ठाण्याच्या बाजूस सुभाष टी स्टॉलजवळ किशोर जबडे याला आठ हजार रुपयाची लाच स्वीकारताना रंगेहात लाचलुचपत विभागाने पकडले आहे. त्याच्या विरोधात मिरज शहर पोलीस ठाण्यामध्ये भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Mauli paints and traders. सर्व कंपनीचे कलर्स, सिमेंट, वीट व बांधकामाला लागणारे सर्व साहित्य व पीओपी करून मिळेल. पत्ता एस टी स्टँड समोर, आटपाडी रोड, करगणी. संपर्क आबासाहेब कुकळे. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव झिरो सात पंच्याण्णव एकसष्ट एकतीस. बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस आणि बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस. पत्ता महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य. आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढवतील आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. वास्तुशास्त्रानुसार आर सी सी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आर सी सी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे सह्याद्री construction Atpadi. E R Bhanudas Popat Patil. Mobile number आहे आठशे तीस आठशे चौऱ्याऐंशी तेरा बारा. आता नव्या रूपात आपल्या सेवेत सज्ज फॅमिली शॉपी भव्य शोरूम, श्रद्धेचे वरदान गुलाल कलेक्शन. सुटिंग, शर्टिंग, साड्या रेडीमेड, होजियरी, युनिफॉर्म, carpet, mobile.